वेगळे काहीतरी खायचं किंवा ट्राय करायचं म्हणजे आपल्याला खूप छान वाटतं. तर अशी जी कढीपत्त्याची चटणी फक्त भातासोबतसुद्धा आपण खाऊ शकतो किंवा पराठा, इडली, डोसा ह्याच्यासोबत पण खाऊ शकतो. आता 2 दिवस मी वाळवलेला कढीपत्ता ठेवते, अगदी सावलीत वाळवला आहे बरं का, मी उन्हात घातलेला नाही. तो कढईत फक्त मी गरम करून घेते म्हणजे त्याची पावडर पटकन होईल. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Shalini daughterला सबस्क्राईब करा. धने अर्धी वाटी, जिरे 1 चमचा, बडीशोप 1 चमचा, हे सर्व अगदी बारीक गॅसवर, मंद गॅसवर अगदी छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आपण. आणि ते भाजलं की आपल्याला ते गार करायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कढईत मी 1 चमचा तेल घेतले, त्याच्यात मी लसूण ठेचलेला घालते, 10-15 पाकळ्या लसणाच्या उकडत्या, त्या थोड्याशा आपण भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर मीठ, हळद आणि लाल तिखट घातलेला आहे. कोल्हापूरचा घाटी मसाला आहे बरं का, हा घातलेला आहे मी. आणि थोडंसं हे झालं फ्राय की आपल्याला 1 वाटी खोबरं, सुकं खोबरं किसलेलं आहे ते घालायचं आहे. अगदी कलर छान येतो बघा हं, खोबऱ्याला अगदी मस्त कलर आलेला आहे. आता हे सर्व गार करून घ्यायचे जिन्नस. मी कढीपत्ता बारीक करून घेते हातानंच. धने जिरे आपल्याला मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला तो कढीपत्ता पण घालायचा आहे. आता बारीक झालेली पावडर आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्ता घालते बारीक करून आणि त्याची पण पावडर बनवून घेते. ह्या दोन्ही पावडरी छान झाल्या. आत्ता आपण खोबरं वगैरे जे केलेलं होतं ते घालायचं आहे आणि मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाटावर वरवंट्यावर पण तुम्ही करू शकता, पण आजकाल कोण पाटावर वरवंटा वापरते. तर ही तयार झाली आपली कढीपत्त्याची चटणी. अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी पटकन बनवण्यासाठी.